नमस्कार मित्रांनो, संवाद तुमच्या संघ या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आता दिवाळी चालू आहे. सगळ्या कंपन्या आपल्या आपल्या कामगारांना मिठाई देत आहेत, बोनस देत आहेत. पण हे जे दृश्य तुम्ही पाहताय, या दृश्यामध्ये मिठाईचे कशाचे बॉक्स आहेत, तर ते मिठाईचे नसून सोनपापडीचे बॉक्स आहेत. हे सगळे बॉक्स त्या कंपनीने आपल्या कामगारांना दिले होते आणि त्या सर्वांनी गेटवरती येऊन ते सगळे बॉक्स टाकून दिले. ह्याचं कारण एवढंच होतं की कामगारांचं म्हणणं होतं की आम्हाला मिठाई द्या, पण सोनपापडी देऊन एक प्रकारे कामगारांची त्यांनी त्यांना मतलब केराची टोपली दाखवली की काय असं झालं. पण कामगारांना आपण अशा पद्धतीने जर वागवत असेल, जो कामगार वर्षभर आपल्या कंपनीसाठी काम करत असतो, त्याला जर एखाद्या दिवाळीच्या निमित्तानं जर खुश केलं असतं, तर मला वाटतं आहे तो कामगारही खुश राहिला असता आणि ती कंपनीला त्यांचा फायदाच झाला असता. आपण एक प्रकारे एक ही गोष्ट सगळ्यांनाच लाजवेल की प्रत्येक कंपनीने आपापल्या कामगारांना मोबदला दिला पाहिजे दिवाळीच्या निमित्ताने, असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संवाद तुमच्यासाठी हे चॅनेल आहे.